बघा, मी असे अर्धा किलो गाजरं घेतलेले आहेत आणि गाजरं असे छानसे मी किसून घेणार आहे बघा. बघा, हे असे मी छान असे गाजरं किसून घेणार आहे बघा, असे भारी. आणि आपण आज बनवूया गाजराचा हलवा. हे बघा, मी असे सगळे गाजरं किसून घेणार. हे बघा, चला तर आपण गाजरं किसून घेऊ. मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि चला आपण गाजरं किसून घेऊया. किती छान असे गाजरं मी किसून घेतलेले आहेत. हे बघा, ते किसून घेतले म्हणजे साल आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण गाजरं ना किसून घेऊया बघा. हे बघा, किती छान किसून घेतलेले ते बघा. आणि चला आपण आता ना किसून घेऊ. आपले छान झालेले गाजरं मस्त किसून घेतलेले आहेत. आणि बघा, आता मी इथं किसणी घेतलेली आहे. तर मला ह्या कारण हाताने दाखवले येणार नाही बघा. असे आपण किसून घेऊया गाजरं सर्व. हे बघा, इकडून छोटी आहे. हे बघा, इकडून छोटी, तिकडून मोठी. चला आता आपण असे सगळे गाजरं किसून घेऊया. हे बघा, किती छान असे गाजर आपण किसून घेतलेले आहेत. हे बघा, चला अजून आपण सर्व गाजरं किसून घेऊया. असे सगळे गाजर आपण किसून घेऊया. आणि बघा, आपण कसे गाजर किसून घेतलेले आहेत बघा मी. हे बघा, बघा किती छान गाजर किसून घेतलेले आहेत. आणि आहे गाजराचं बघा, हे बघा, किती छान गाजर किसून घेतलेले, छान एकदम मस्त बारीक. चला आपण नंतर 5 मिनिटांनी गाजराचा हलवा बनवूया. असं. कढाई ठेवून घेतलेली आहे. बघा, सगळं गाजरचं टाकून घेतलं मी इथं. इथं बघा, थोडंसं दूध आहे, दूध टाकून घेऊ आपण. आणि बघा, असं मी छान परतून घेतलेलं आहे. आणि छान असं बघा मिक्स करून घेतलं मी. इथे बघा, एक वाटी साखर आहे, साखर सरी टाकून घेतलेली आहे.
मस्त कलर येऊपर्यंत आपलं गाजर शिजूपर्यंत छान असं फिरवत राहायचं. बघा साखरेला कसं पाणी सुट, बघा छान आपला कलर पण आलेला आहे. हे बघा. बघा इथं मी तूप टाकून घेतलं आणि बघा मी 2 चम्मच इथं तूप टाकून घेतलेले आपलं गोवर्धन दूध तूप आहे. आणि बघा काजू बदामचा किस आणि बघा इथं थोडीशी खसखस टाकलेली. आणि बघा कसं छान आपला हलवा झालेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. आणि बघा असं इथं मावा आहे, फिक्का मावा टाकून घेतला आपण. आणि बघा कसा मावा टाकून घेतलेला आहे आपण, एकदम फिक्का मावा आहे बघा तो. आणि बघा आपला एवढा हलवा भारी झालेला आहे ना छान. बघा किती छान आपला हलवा झाला आहे, कलर पण किती छान आलेला आहे बघा.